नमस्कार, Amhi Kastkar आपलं स्वागत आहे. तर राज्य शासनानं कापूस आणि सोयाबीन या दोन पिकांसाठीचं जे काही अनुदान आहे ते जारी केलेलं आहे आणि त्या अनुदानाच्या वितरणासाठी एक पोर्टल सुद्धा पब्लिश करण्यात आलं. तर या पोर्टल संदर्भात आपण व्हिडिओ मागील काही दिवसांपूर्वी बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता आणि त्या पोर्टलची लिंक सुद्धा आपण त्या वेळेसच दिलेली होती. आणि त्या पोर्टलनुसार शेतकरी हे त्यांच्या कापूस आणि सोयाबीन अनुदानासाठी अर्जाची स्थिती काय किंवा KYC ची स्थिती काय ह्या गोष्टी चेक करू शकत होते. तर हे चेक करताना बऱ्याच शेतकऱ्यांना असा प्रश्न पडला किंवा प्रॉब्लेम आला की त्यांना आपली ई-KYC झालेली नाही असं दाखवत होतं. तर नेमकी ई-KYC हे शेतकरी कसे करू शकतील आणि कापूस सोयाबीन पिकासाठीची जे काय अनुदान आहे तर त्या अनुदानाची KYC कशी करावी या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रीतम सोनवणे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण ई-KYC संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती घेतोय. तर राज्य शासनानं गेल्या काही दिवसांपूर्वी कापूस आणि सोयाबीन या दोन पिकांसाठी 2 हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टर 5000 रुपये असं अनुदान जारी केलेलं होतं आणि त्यासाठीचा एक नवीन पोर्टल निर्गमित करून किंवा पब्लिश करून त्या पोर्टलद्वारे आता या योजनेची अंमलबजावणी होणार होती. तर असं असताना कोणकोणत्या शेतकऱ्यांना ई-KYC करणे आवश्यक आहे आणि ती कशी करावी तर आता हे पाहूयात. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी PM किसान किंवा मग नमो शेतकरी योजनेची KYC केलेली असेल आणि त्यांना PM किसान व CM किसानचे पैसे हे त्यांच्या खात्यावर नियमितपणे येत असतील तर अशा शेतकऱ्यांना कुठलीही KYC करण्याची आवश्यकता ही भासणार नाही, कारण त्यांची जी काही KYCचा डेटा आहे तो या योजनेच्या पोर्टल मार्फत हा घेण्यात येणार आहे. परंतु असे शेतकरी ज्यांनी समजा PM किसान किंवा CM किसानचा लाभ घेतला नसेल, त्याची KYC pending असेल किंवा त्याचे पैसे त्यांना येत नसतील तर अशा शेतकऱ्यांना मात्र KYC करणं हे अतिशय आवश्यक ठरणार आहे. तर ही KYC आता scagri.mahadbt जे पोर्टल आहे आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, त्या पोर्टल मार्फतच होणार असल्याची एक स्पष्टता अजून तरी आलेली नाही आहे. किंवा मग ही KYC आपण बाहेर जाऊन कुठे करायची आहे का, दुसऱ्या कोणत्या पोर्टलवर करायची का, याबद्दल सुद्धा कुठली स्पष्टता अजून तरी आलेली नाही. मात्र अशी आशा आहे की येत्या काही दिवसांमध्ये या संदर्भात एक स्पष्टता येऊन ही जी KYC आहे ती या पोर्टलच्या माध्यमातूनच करण्यात येण्याचं ऑप्शन हे देण्यात येऊ शकतं. परंतु सद्यस्थितीला जर पाहिलं तर ही KYC आपल्याला फक्त ज्या शेतकऱ्यांना PM किसान किंवा CM किसानचा लाभ मिळत नाही अशा शेतकऱ्यांनी करायची आहे आणि ती KYC आपल्याला कुठे जाऊन करायची या संदर्भात मात्र शासनानं किंवा या वेगवेगळ्या GR मधून शासन निर्णयांमधून कुठलीही स्पष्टता दिलेली नाही आहे. त्यामुळे सध्या तरी आपल्याला या KYC संदर्भात इतकीच माहिती आहे की कोणते शेतकरी KYC करू शकतील आणि कोणत्या शेतकऱ्यांना KYC करायची गरज नाही आहे. मित्रांनो, KYC कशी करावी या संदर्भात जेव्हाही अपडेट येईल तेव्हा आपण आपल्या चॅनलवर या संदर्भात अपडेट नक्कीच देणार आहोत. तोपर्यंत तुम्हाला काय एरर येतोय, तुम्ही या पोर्टलवर चेक केल्यानंतर काय एरर येतोय हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि कोणते शेतकरी हे जास्तीत जास्त 20,000 रुपयांपर्यंतच्या अनुदानासाठी पात्र राहतील या संदर्भात माहितीसाठी आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मधील जो व्हिडिओ आहे तो पाहायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. त्याआधी एक नम्र विनंती, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.